नमस्कार, मी रविकांत कांबळे Nagpur Today च्या विशेष बातमीत आपले सर्वांचे स्वागत करतोय. गुन्हे शाखेच्या विशेष पथकाने सापळा रचून प्रतापनगर पोलीस स्टेशन अंतर्गत खामला परिसरात स्पा मसाज सेंटरच्या नावावर सुरू असलेल्या सेक्स रॅकेटवर छापा घातला. चला बघूया ही बातमी.
खामला परिसरात अमनजेना स्पा मसाज सेंटरमध्ये अचानक ग्राहकांची गर्दी वाढायला लागली. तेथे तरुणींसह अल्पवयीन मुलीसुद्धा यायला लागल्या. या ठिकाणी सुरू असलेल्या घडामोडींवर स्थानिकांना संशय आल्याने गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचून स्पा मसाज सेंटरवर छापा टाकला. या छापेमारीत पोलिसांनी देहव्यवसाय चालवणाऱ्या तीन आरोपींना अटक करून त्यांच्या तावडीतून चार मुलींची सुटका केली.
खामलाच्या सत्यसाई अपार्टमेंटमध्ये अमनजेना स्पा सेंटर उघडले होते. स्पा सेंटरमध्ये सुरू असलेल्या कृत्यावर स्थानिक नागरिकांना संशय होता. एका नागरिकांनी पोलिसांना फोन करून ही माहिती दिली. पडताळणीत ही माहिती खरी ठरली.
या मुलींना आरोपी पैशांचे आमिष दाखवून त्यांच्याकडून देहव्यवसाय करून घेत असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. चारही मुली या नागपूरच्याच आहेत. या प्रकरणी पोलिसांनी मनीषा, सरोज आणि निलेंद्र विरुद्ध पीटा ॲक्टच्या कलमांतर्गत गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली. ही कारवाई पोलीस उपायुक्त मुम्मका सुदर्शन यांच्या मार्गदर्शनात केली.
त्यानंतर पोलिसांनी आरोपींना पकडण्यासाठी सापळा रचला. पंटरला ग्राहक बनवून तेथे पाठवले. पंटरने आरोपींशी तरुणीचा सौदा होताच पोलिसांना इशारा दिला. इशारा मिळताच पोलिसांनी स्पा सेंटरवर धाड टाकली. धाड टाकली असता देह व्यवसाय चालविणाऱ्या तीन आरोपींना अटक करून त्यांच्या तावडीतून सापडलेल्या चार मुलींची सुटका सुद्धा केली.